राज्यातील अतिवृष्टीला राष्ट्रीय आपत्ती घोषित करून अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आणि शेतमजुरांना तात्काळ नुकसान भरपाई दिली जावी या प्रमुख मागणीसाठी हमाल कष्टकऱ्यांनी विभागीय आयुक्तालयावर निदर्शने केली. यावेळी marathwada लेबर युनियनचे सर्व कष्टकरी बांधव उपस्थित होते. निदर्शनानंतर विविध मागण्यांचे निवेदन विभागीय आयुक्तांमार्फत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. यावेळी निदर्शने जय किसान आंदोलन, स्वराज्य अभियान, marathwada लेबर युनियन, महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळ, राष्ट्र सेवा दल, भारत जोडो अभियान आणि अन्य परिवर्तनवादी संघटनांच्या वतीने करण्यात आली. राष्ट्रीय आपत्ती निवारण केंद्राचे सध्याचे निकष बदलून किमान तिप्पट करावेत आणि ही वाढ हेक्टर ऐवजी एकराला करावी, केंद्राचे रकमे एवढी रक्कम राज्य सरकारने द्यावी, शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप त्वरित करावे यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी साथी सुभाष लोमटे, प्राध्यापक HM Desarda, advocate Subhash Sawangikar, प्राध्यापक प्रकाश दाने, प्राध्यापक गीता कोल्हटकर, साथी भाऊ पठाडे, साथी शेख खुर्रम, साथी छगन गवळी, साथी देविदास कीर्तिशाही, साथी प्रवीण सरकटे, साथी जगन भोजने, साथी सर्जेराव जाधव यांच्यासह यावेळी अनेकांची उपस्थिती होती.